मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. नवरात्रीचा धरला उपवास, उदो नामाचा लागला ध्यास. नवरात्रीचा धरला उपवास, उदो नामाचा लागला ध्यास. भेट दे ग आई एका क्षणात, भेट दे ग आई एका क्षणात. तुझ्यासाठी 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 आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. रामराजासाठी प्रगट झाली, पाषाण फोडून वरती आली. रामराजासाठी प्रगट झाली, पाषाण फोडून वरती आली. एडी म्हणता एडाई झाली, एडी म्हणता एडाई झाली. ओळखली रामाने हसली गालात, ओळखली रामाने हसली गालात. तुझ्यासाठी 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 आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. जगा निराळी तू आहे वेडी, म्हणती तुला ग बावन खोडी. जगा निराळी आहे तू वेडी, म्हणती तुला ग बावन खोडी.
निंदकाच काळीज फोडी, निंदकाच काळीज फोडी, म्हणून दासाला लागली गोडी, म्हणून दासाला लागली गोळी. तुझ्यासाठी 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 आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. धन्यवाद.